सहकार युवक मित्र मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे रक्तदान शिबिर असेल, आरोग्य तपासणी शिबिर असेल, नेत्र तपासणी शिबिर असेल, हे घेण्यात आलेलं आहे, घेण्यात येतं आणि ह्या वर्षी असे उपक्रम राबवण्यात आलेले आहेत, काय सांगाल?
अ, जसं तुम्ही बोललात की दरवर्षीप्रमाणे जे सामाजिक उपक्रम सहकार युवक मित्र मंडळातर्फे राबवले जातात, त्याचप्रमाणे यावर्षी आज दोन सप्टेंबर रोजी आम्ही अ, नेत्र अ, मोफत डोळे तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर हे इथं आयोजित केलं आहे. त्याचं स्थळ आहे संत जगनाडे महाराज समाज मंदिर, तेली गल्ली, करमाळा येथे आयोजित केलं आहे. सहकार युवक मित्र मंडळ जे की मागील पन्नास ते पंचावन्न वर्ष झालं सहकारी तत्वावरती गणेशोत्सवादरम्यानच नाही तर इतरही सामाजिक कार्यक्रम, इतरही अ, उत्सव, एक सामाजिक उपक्रम अ, सुंदर आणि चांगल्या पद्धतीने आम्ही इथं साजरा करत आलेलो आहे. मागील पन्नास ते पंचावन्न वर्षाचा आमचा कार्यकाळ आहे या मंडळाचा. ही जी अखंडता आम्ही इथं गणेशोत्सव म्हणा, सामाजिक उपक्रमाची आत्तापर्यंत ठेवली आहे, इथून पुढंच असेही आमच्या वतीने हे असे उपक्रम राबवण्यात येतील.
अ, मागील वेळेस हे आपल्या मंडळाच्या वतीने जाहीर करण्यात आलं होतं की सहकारी तत्वावरचा जो या ठिक म्हणजे हॉस्पिटल असेल ते उभारण्याचा या मंडळाचा मानस आहे, काय सांगाल?
येस, तर यावर्षीच आम्ही आमचं जे मंडळ आहे त्याचं आम्ही ट्रस्टमध्ये रूपांतर केलं आहे, जेणेकरून की जसं आम्ही जे विचार इथं मांडले होते, जे आम्ही ध्येय ठरवलं होतं, त्याच्या दिशेने आमची चांगल्या पद्धतीने वाटचाल चालू झाली आहे. मंडळाचे कार्यकर्ते सगळे एक एक दृष्टीने एक ग्रुप राहू, एक रूप राहून आम्ही त्या ध्येयाच्या मार्गावरतीच आहोत. लवकरात लवकरच आम्ही आमचं ध्येय गाठू आणि जे आम्ही बोललो आहे तर ते आम्ही पूर्णत्वास नेऊ.
अ, दरवर्षी आपल्या मंडळाचा एक आरास देखावा एक वेगळेपण असतं, यावर्षी नेमकं काय वेगळेपण असेल, काय असेल, लोकांना काय वेगळं इथं पाहायला मिळेल?
शंभर टक्के ह्या वर्षीही आम्ही जे प्रेक्षक असतील त्यांच्या अपेक्षा आम्ही पूर्ण करणार. आम्ही एक आगळी वेगळी गोष्ट जशी दरवर्षीप्रमाणेच ह्या वर्षी पण एक वेगळा विषय घेऊन येतोय, जो आत्ता ज्वलंत विषय आहे आपला मराठीचा, जो चुकीचा संदेश महाराष्ट्रातनं बाहेरच्या परप्रांतीयांपर्यंत जातोय की इथं मराठीवरती दबाव आणून, मराठी प्रेशर त्यांच्यावरती एक दबाव आणून त्यांना असं मराठी बोलण्यासाठी, वागण्यासाठी प्रवृत्त केलं जातंय.
म्हणजे इतर भाषिकां इतर भाषिकांवर
इतर भाषिकांवरती असं जे दाखवलं जातं की जो अन्याय होतोय, तर ते तसं काही नाही आहे. आम्ही आमची मराठी भाषा, आम्ही आमची मराठी संस्कृती जपण्याचा प्रयत्न करतोय, जसे की बाकीच्या प्रांतांमध्ये जपली जाते, तोच एक प्रयत्न आम्ही आमच्या देखाव्यामार्फत आम्ही इथं दाखवणार आहोत, सादर करणार आहोत.
जिवंत देखावा असणार आहे का कसा मूर्तिरूप असणार आहे?
नाही, जिवंत देखावाच असणार आहे. त्यामागेही आमच्या मंडळाचे काही विचार आहेत की जिवंत देखाव्यामार्फत भरपूर असे कलाकार त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतात, त्यांना एक रोजगार मिळावा हा आमचा हेतू आहे. त्या हेतू कारणास्तवच मागील काही वर्ष झाले आम्ही जिवंत देखावाच इथं सादर करत आहोत.
तरी देखाव्याच्या अनुषंगाने करमाळा शहर व तालुक्यातील नागरिकांना काय आवाहन कराल?
अ, देखाव्याच्या दृष्टीने आम्ही सर्वांना अभि-, अ, असा अ, अभिवादन किंवा म-, त्यांना विनंती करू की तुम्ही या, आमचा देखावा पहा, पहा. दरवर्षीप्रमाणे एक चांगला संदेश देण्याचा प्रयत्न आम्ही करू. आजूबाजूच्या, अ, ग्रामीण, अ, एरियातल्या लोकांनाच नाही तर शहरातल्या लोकांनाही, आणि तसेच आमचे जे वर्गणीदार लोक आहेत ज्यांनी आमचा विश्वास ठेवतात तर त्यांच्या विश्वासाला आम्ही सार्थ ठरूनच चांगला विषय घेऊन आम्ही इथं येत आहोत. तर सगळ्यांना आम्ही असं आवाहन करू की तुम्ही नक्की या आणि देखाव्याला प्रतिसाद द्या.
यावर्षी मिरवणूक किंवा गणरायाचं जे परत इथून जे जाणं आहे ते कशा प्रकारे आपल्या मंडळाच्या वतीने निरोपात कसा असणार आहे, काय स्वरूप कसं असेल?
अ, जे निरोपाचं जे स्वरूप असणार आहे गणेश विसर्जनाचं, तर ह्या वर्षीपासून आम्ही विसर्जन मिरवणुकीतही काही बदल केलेत. जसे की मागील वर्षीपासून आम्ही आगमन सोहळ्यात बदल केलेत. या वर्षीचा आगमन सोहळाही मागील वर्षाप्रमाणे सहकुटुंब सहपरिवार जे अख्ख्या करमाळ्यामध्ये आमचं नावाजलं जातं अशा पद्धतीने आम्ही आगमन सोहळा आयोजित केला होता. तसेच निरोप समारंभाबद्दलही आम्ही काही गोष्टी ठरवल्यात बदल करायच्या, जसं की, अ, म, आपण जसं म्हणतो की वाद्य, तर डी जे इथून पुढं आम्ही थांबवलेला आहे आणि मंडळाच्या सदस्य किंवा मंडळाचा जो अंतर्गत ठराव जो झाला आहे त्या ठरावाप्रमाणे इथून पुढं आम्ही, अ, डी जे विरहित आमचा निरोप समारंभ असेल आम्ही असं, अ, ठराव मंजूर केलेला आहे. आणि इथून पुढं बँजो जे वाद्य आपल्या महाराष्ट्रामध्ये गणेशोत्सवासाठी फेमस आहे, पारंपरिक वाद्य जे फेमस आहे, तर ते वाद्य आम्ही इथून पुढं, अ, कंटिन्यू करणार आहे.
पारंपरिक वाद्य,
डीजेला आम्ही, आम्ही, आम्ही ठरावावर डीजेलाही आम्ही बंदी, अ, ठरावामध्ये केलेली आहे.
पण डी जे याच्या आधी म्हणजे सुपारी दिली होती, पैसे दिले होते का कसं काय?
अ, चर्चेमध्ये होता, कारण काय असतं की ॲव्हरेज सहकारी तत्वावरती चालणारं आमचं मंडळ आहे, अ, त्याच्यामुळं आम्हाला सगळ्या गोष्टी थोडंसं वर्गणीचा अंदाज घेऊन करायला लागतात. त्यामुळं डीजेचं आमचं चाललं होतं विचार एकमत, पण जसं ग-, आपल्या शासनाने पण सांगितलं की डीजे तुम्ही, अ, बंद करा, तर त्यांच्या विनंतीला आम्ही प्रसिद्ध प्रतिसाद दिला आहे आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही तिकडं वळण्याचा प्रयत्न केला आणि ह्या वर्षीपासून आम्ही ठरावच केला की आम्ही डीजे इथून पुढं आणणार नाही.